माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात 10वीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. परळी वैजनाथ येथील सर्वपरिचित उद्योजक सुरेश नाना फड यांची सुकन्या कुमारी सायली सुरेश फड हिनेही विद्यावर्धिनी शाळेतून 10वीची परीक्षा दिली. 10वीच्या परीक्षेत कुमारी सायली फडने घवघवीत यश संपादन केले असून तिने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत 91.20% गुण मिळवले आहेत. कुमारी सायलीच्या या घवघवीत यशाबद्दल कुटुंबीय आणि स्नेहीजनांच्या वतीने तिच्या या यशाबद्दल तिचा हृदय सत्कार करण्यात आला आणि तिच्या पाठीवर या यशाबद्दल कौतुकाची थाप देण्यात आली. यावेळी तिचे वडील सुरेश नाना फड यांच्या सहकुटुंबीय तसेच मुख्याध्यापक लीला सर, खडका येथील मुख्याध्यापक Ramakant Burande sir, Bhaskar Andhale sir, Padmakar Andhale sir, Ankush Phad sir, Arun Gitte sir, Harishchandra Sonawane sir, Neela sir, Sopan Chate Saheb, Bhishe sir, Venkat Gitte sir, प्राध्यापक सूर्यकांत गित्ते सर, रोडे सर आदींसह स्नेहीजन उपस्थित होते. पुढील वाटचालीसाठी कुमारी सायलीला सर्वांच्या वतीने सदिच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे फेटा बांधून, पेढा भरवून, पुष्पहार घालून कुमारी सायलीचे कौतुक करण्यात आले.